शेतकऱ्यांना आता सरकारच्या माध्यमातून मोठी बातमी मिळालेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. तुम्हाला पैसे मिळाले आहे का? कारण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. आता शेतकरी बांधवांनो, काहीच असे पात्र शेतकरी आहे ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा, तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याला तर पीक विमा मिळाला, परंतु तुम्हाला तर काय पीक विमा मिळाला नाही. तर असं का झाले का तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झाला नाही? मुख्यमंत्री साहेबांनी आज स्पष्टपणे सांगितलं आहे, तुम्ही तात्काळ ही महत्त्वाची कामे करून घ्या, मग तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. तर मग शेतकरी बांधवांनो, आज काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. पीक विमा हा सर्व जिल्ह्यामध्ये एकाच वेळी जमा होत नाही. आज काही महत्त्वाच्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होईल अशी महत्त्वाची माहिती सध्या राज्य शासनाने दिली आहे. म्हणजे की कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे व आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या माध्यमातून माहिती मिळालेली आहे. म्हणजे की काही आज विशिष्ट जिल्ह्यांमध्ये बघा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज पीक विमा जमा होणार आहे व तुम्हाला कोणते महत्त्वाचे काम पूर्ण करावे लागणार तर तो पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा होईल, ते देखील आपण पाहून घेऊया. चला तर मग या ठिकाणी शेतकरी बांधवांनो जाणून घेऊया काय आलेली आहे सरकारच्या माध्यमातून आजची ब्रेकिंग न्यूज. तर शेतकऱ्यांना सरकारच्या माध्यमातून एक अत्यंत मोठी बातमी आता समोर आली आहे. आज एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पंतप्रधान पीक विमा योजनेमधील रखडलेले दावे आता मंजूर झालेले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट निधीचे हस्तांतर व्हायला सुरुवात सुरू झाली आहे. आज तुमच्या खात्यामध्ये जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 1200 कोटी रुपये बघा प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत जमा केले जाणार आहे. ही खूप मोठी आणि आनंदाची बातमी आज सरकारच्या माध्यमातून समोर आलेली आहे. बऱ्याच दिवसापासून तर पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला मुहूर्तच लागलेला नव्हता, परंतु आज सरकारच्या माध्यमातून पीक विमा जमा होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, थोड्याच वेळामध्ये या 14 जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये विम्याचे 15,000 रुपये जमा होणार अशी मोठी माहिती कृषी विभागाने म्हणजे काही कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी स्पष्टपणे सांगितले आहे. यामध्ये 2022 पासून ते 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पावसामुळे ज्या शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते त्याशा सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 15,000 रुपये आज पीक विमा जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे की 2022 पासून ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल किंवा कमी पीक विमा मिळालेला असेल त्यांना आता 35,000 रुपयांचा पीक विमा मिळणार आहे. तुम्हाला वाटत असेल की एवढी मोठी रक्कम का अचानक आम्हाला मिळणार, तर बघा कसं काय मिळणार असा प्रश्न तुमचा आहे. तर बघा, त्याचे कारण देखील असे सांगण्यात आलं आहे, ते म्हणजे 2022पासून बघा तर 2023 आणि 2024 या मागील 3-4 वर्षांचा पीक विमा आता एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण तो पीक विमा शेतकऱ्याला मिळाला नव्हता. त्यामुळे केंद्राच्या माध्यमातून आज निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून आज निधी तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग बघा, पीक विमा जमा न झाल्यामुळे शेतकरी वर्ग सरकारवर अत्यंत नाराज होता. आता बघा, सरकार सर्व शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी पीक विम्याचे वाटप आज करत आहे. आजपासून पीक विमाला वाटपाला सुरुवात सुरू झाली आहे, अशी माहिती स्वतः कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी दिली आहे. बघा, तुम्ही आताच्या ठिकाणी व्हिडिओमध्ये पाहू शकता शेतकरी बांधवांनो की जी माहिती बऱ्याच दिवसापासून कुठेही आली नाही ती तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर मिळत आहे. म्हणजे की बऱ्याच दिवसापासून तर काय अफवा सुटल्या होत्या की पीक विमा आता येणार, नंतर येणार, परंतु शेतकऱ्याला कसल्याही प्रकारे पीक विमा मिळाला नाही. शेतकरी बातम्या पाहू पाहू कंटाळले आहेत, परंतु बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये काय पीक विमा जमा झाला नाही. परंतु बघा, आता सरकारच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूज समोर आली आहे. आपल्या देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा सोडल्याचे सांगितले आहे. मग शेतकरी बांधवांनो, त्यामुळे थोड्याच वेळामध्ये आता या महत्त्वाच्या 14 जिल्ह्यांमध्ये पीक विमा तुमच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहे. कोणत्या शेतकऱ्याला हा पीक विमा मिळणार आहे, कोणते शेतकरी अपात्र ठरले आहे याची पण यादी आज सरकारने अधिकृतपणे जाहीर केली आहे. बघा, या ठिकाणी आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. बघा आता शेतकरी बांधवांनो, बघा उद्या देखील आता 14 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे, परंतु आज ज्या 14 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप होणार आहे त्या 14 जिल्ह्यांची यादी सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे अशी जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, हा पीक विमा आता सरकारने मंजूर केलेला आहे. तसेच ज्या शेतकऱ्यांचे नुकसान जास्त झाले आहे त्यांना खूप मोठा लाभ आता मिळणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी आज खुश होणार आहे. थोड्याच वेळामध्ये तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पीक विमा जमा केला जात आहे. बघा, काल काही जिल्ह्यांमध्ये वाटप झालेले आहे, परंतु शेतकरी बांधवांनो आज फक्त या महत्त्वाच्या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ते आपण पाहून घेऊया. बघा शेतकरी बांधवांनो, आता जे काय 14 जिल्हे आहे ते आता आपण पाहून घेऊया. बघा, आज पीक विम्याचे वाटप करण्याचे आदेश बघा या ठिकाणी मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिले आहेत. आता बघा 14 जिल्ह्यातील शेतकऱ्याला बघा थोड्याच वेळामध्ये पीक विमा जमा होईल. कृषी विभागाने सांगितलं आहे आज काही शेतकऱ्याला 15,000 रुपयांचा पीक विमा येणार आहे. बघा जर तुमचा 2022 पासून पीक विमा रखडलेला असेल, तुम्हाला मिळालेला नसेल, तर तुम्हाला सरकारच्या माध्यमातून 30,000 रुपयांचा देखील पीक विमा मिळणार आहे. 2022 ते 2025 मे महिन्यापर्यंत राहिलेले पैसे बघा 30,000 रुपयापर्यंत तुम्हाला रक्कम मिळणार आहे. तर बघा, बऱ्याचशा शेतकऱ्यांचे 4 वर्षांचा पीक विमा मिळालेला नाही, म्हणजे की ज्या शेतकऱ्याला 3 वर्षांचा पीक विमा किंवा 4 वर्षांचा पीक विमा मिळाला नाही त्यांना 52,000 पासून ते 49,000 पर्यंत पीक विमा मिळणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ते कोणते 14 जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जमा होणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. तर मग आता फक्त या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा सोडण्यात येत असल्याची माहिती सरकारने सांगितली आहे. आपल्या राज्यामध्ये एकूण 36 जिल्हे आहे आणि काल जवळपास 6 ते 7 जिल्ह्यामध्ये पीक विम्याचे वाटप झाले आहे. शेतकऱ्याला वाटत होते पीक विमा 10,000 किंवा 15,000 येईल, परंतु आता बघा केंद्र सरकारकडून 2022 पासून ते 2024चा राहिलेला सर्व पीक विमा एकत्र मिळून एकदम शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 50 ते 40 हजार रुपये जमा होणार आहे, अशी माहिती सरकारच्या माध्यमातून मिळाली आहे. बघा, तुमच्या शेती पिकांचे 2022 बघा आणि 2023 ते 2024 मध्ये बघा बाजरी पिकाचे जर नुकसान झाले असेल तर तुम्हाला देखील पीक विमा मिळणार आहे. बघा, त्यानंतर ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबे, बघा मूग, मटकी, शेंगा अशा सर्व पिकांसाठी सरकारच्या माध्यमातून अधिकृत यादी जाहीर केली आहे. बघा, जवळजवळ 35 पिकांची नोंद या महत्त्वाच्या यादीमध्ये करण्यात आलेली आहे. आता या 35 पिकांमध्ये बघा शेतकरी बांधवांनो, कांदा, सोयाबीन, बाजरी, बघा ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकांचा बघा सर्वाधिक या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. म्हणजे की बघा पीक विमा मंजूर केला असल्याची माहिती देखील समोर आली आहे. कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा करण्यात येत आहे. त्यामुळे तुम्ही आता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये किती वाजता पैसे येणार आहात, तुम्ही पात्र आहात की नाही आणि कोणते ते महत्त्वाचे 14 जिल्हे आहे ज्या 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून निधीचे हस्तांतर आज होणार आहे ते आता आपण पाहून घेऊया. बघा, कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी अधिकाऱ्यांनी बघा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा सोडण्याचे आदेश दिले आहे. जवळपास 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर हा पीक विमा थोड्याच वेळामध्ये सोडण्यात येत आहे. काल 6 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी टोटल असे वाटप झाले आहे. बघा, आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करण्यात येणार आहे असे कृषी विभागाकडून माहिती देण्यात आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, कोणत्या त्या 14 जिल्हे आहे ज्या 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा जमा होत आहे, तर बघा आपण आता ते पाहून घेऊया. पण त्याआधी कोणकोणते शेतकरी यामधून वगळले आहे, अपात्र ठरले आहे याची पण यादी तुम्हाला आता आपण फक्त काहीच या ठिकाणी मिनिटामध्ये सांगूया, म्हणजे की एका मिनिटामध्ये ती यादी आपण पाहून घेऊया. सरकारकडून एक महत्त्वाची सूचना अशी करण्यात आली आहे, सर्वच बँकांमध्ये हा पीक विमा मिळणार नाही, कारण मागच्या वेळी जो पीक विमा जमा झाला होता तो अनेक बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. बघा, सरकारला परत गेला होता, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. बघा, म्हणून आता सरकारने पीक विमा सोडण्यासाठी फक्त या 12 बँके निवडले आहे. या 12 बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल तर तुम्हाला पीक विमा जमा होणार आहे. सरकारने फक्त या 12 बँकांनाच प्राधान्य दिले आहे, कारण हा पीक विमा केंद्राच्या माध्यमातून सोडण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही या 12 बँका सोडून इतर कोणत्याही बँकेमध्ये खाते उघडले असेल तर पीक विमा सोडणाऱ्या कंपन्याला अडचण येते असे समोर आले आहे. यामध्ये पीक विमा आता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही असे देखील सांगितलं आहे. बघा, जर तुमचे दुसऱ्या बँकेमध्ये खाते असेल तर तुम्हाला थोडीशी अडचण येऊ शकते, कदाचित तुम्हाला पीक विमा पण जमा नाही होणार. परंतु शेतकरी बांधवांनो, त्यामुळे आता तुम्ही लक्षपूर्वक या ठिकाणी माहिती जाणून घ्या, कोणत्या त्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये हा पीक विमा सोडण्यात येत आहे. आज उद्या बघा, अशा जे काय टप्पे आहे या टप्प्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा सोडण्यात येत आहे असे महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. पीक विम्यासाठी निवडलेल्या 12 बँकांची यादी सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे जाहीर करण्यात आली आहे. तर बघा, त्यामधील जे काय पहिलीच बँक आहे जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सहकारी bank, HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra bank, post office bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India, Canara bank, bank of Baroda. जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी यामधून बाहेर पडलेले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, गेल्या काही महिन्यांपूर्वी पीक विम्यामध्ये बऱ्याचशा प्रकारे घोटाळे घडले होते. आता बघा, ज्या शेतकऱ्यांनी दुसऱ्याची जमीन दाखवून, गायरान जमीन दाखवून या ठिकाणी पीक विम्याचा लाभ घेतला, अशा शेतकऱ्यांवर आता कारवाई करण्यात येणार आहे असे सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर ते कोणते महत्त्वाचे 14 जिल्हे आहे ज्या 14 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे ते आपण पाहून घेऊया. तर बघा शेतकरी बांधवांनो, त्या यादीमध्ये जो काय पहिल्या क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे की अकोला जिल्हा, नंतर आहे नांदेड, वाशिम, यवतमाळ. आता बघा, अकोला, नांदेड, वाशिम आणि यवतमाळ या जिल्ह्यामधून तुम्ही जर आपला व्हिडिओ बघत असाल तर सरकारच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये आज निधीचे हस्तांतर होणार आहे. तसेच बघा, लातूर, बीड, बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर, कोल्हापूर बघा हे देखील जिल्ह्याचा समावेश आहे. आणखीन बघा, सातारा, रायगड आणि रत्नागिरी हे महत्त्वाचे जिल्हे आहे. या देखील जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून पीक विमा रक्कम जमा होणार आहे अशी महत्त्वाची माहिती सांगण्यात आली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं माहिती अशी आहे की आता शेतकऱ्याला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही, कारण सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर आता आपण जिल्ह्यांची व बँकांची यादी पाहिलेली आहे. जर या यादीमध्ये तुमचे नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये 100% निधी जमा होणार आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आताची सर्वात मोठी बातमी. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.